नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मुळीच मांडणार नाही, कारण मी तर म्हणते माझं म्हणण्यापेक्षा आपलं या शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि मी स्वतः या कार्यकारिणीमध्ये सामील झालेले आहे. मला सामील होण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या त्या सरांचं नाव आता मला आठवत नाही, कुलदीप देवकुळे सरांचे मी आभारी आहे. आणि माझ्या पद्धतीनं म्हणजेच मी एक सामाजिक कार्यकर्ती सुद्धा आहे, माझ्या पातळीवर मी काम करते, पण ते माझं काम मी कुठेही प्रसिद्ध होऊ देत नाही याची दखल मी वारंवार घेते. तरी सुद्धा ज्या लोकांना माहीत आहे ते लोक ते प्रसिद्ध करण्याचं काम करतात. माझा फक्त हा एकच उद्देश आहे की आपण शिकून पुढे आलो, शिकून पुढे आलो, मोठे झालो, अजूनही मोठे होणार आहोत, पण आपल्या समाजामधल्या मधील अशी काही माझी भावंड आजही आहेत जिथे की त्या मुलांना शिकायची इच्छा आहे, पण पालकांकडून त्यांना शिक्षणासाठी पाठबळ मिळत नाही. एक वेळेस आपण मोठा उत्सव करतील लोक, सण सुद्धा अगदी उत्सवामध्ये कर्ज काढून लोक करतील, पण शिक्षणासाठी एक रुपया खर्च करायचं म्हणजे त्यांना ते मला शिकून काय बॅरिस्टर व्हायचंय. हे मी काही काही कुटुंबामध्ये बघितलं आणि मी त्यांना एकच सुचवलं, बॅरिस्टर व्हायचं आहे का, ठरवलं तर तू होऊ शकतोस. माणसाच्या मनामध्ये असणारी प्रबळ इच्छाशक्ती ही आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोहोचवणार आहे. आणि माझ्या निरीक्षणानुसार असं आहे की प्रत्येक परिसर, प्रत्येक जी स्थिती आहे ती आपल्याला एक नवीन संधी घेऊन आपल्या पुढे उभे राहते. असंच नाही की मला शैक्षणिक बॅकग्राऊंड नाही आहे किंवा माझी आर्थिक परिस्थिती बिकट आहे मग मी पुढे काय करू, हे सर्व कारणे आहेत. मान्य आहे मला, अशिक्षित पालक असल्यामुळं मुलांना ते प्रोत्साहित करू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे ते विचार करण्याची कुवत नाही. आणि जर आपण त्या व्यक्तीला जर सांगायचा प्रयत्न केला की नाही मुलगा शिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, आज कितीतरी स्कॉलरशिप योजना मुलींसाठी आहेत, मोफत पास पासून ते मुलींचं पूर्ण शिक्षण सुद्धा शासनानं मोफत केलेलं, पण कुठेतरी लोक बालविवाहाला बळी पडतात, मुलींचं शिक्षण थांबवतात. का तर हे अजून सुद्धा आमच्या जत सारख्या पूर्व भागामध्ये सुद्धा ही परिस्थिती आहे की मुलगी गावात हायस्कूल असेल तर तेवढंच तेवढंच ते दहावीपर्यंत शिकेल, ते कधी शाळेतले शिक्षकांनी त्यांच्या घरात रोज जाऊन बसायचं.
आम्ही आहे मुलगी पाठवा, आम्ही आहे मुलगी पाठवा. पण असं कशाला पाहिजे? आपल्या समाजातला एक माणूस एवढ्या बिकट परिस्थितीतून साहित्य सम्राट बनले, त्यांची एक कादंबरी अठरा भाषांमध्ये प्रकाशित होते, दीड दिवसांची शाळा शिकून तो माणूस तिथपर्यंत पोहोचलेला आहे. मग आपल्याला तीनशे पासष्ट पैकी दोनशे अठरा दिवस कामाचे भरतात, मग आपलं पोरग का शिकत नाही हो? का शिकत नाही? तर आपण त्या पद्धतीने विचारच केलेला नाही ना. आपण काय केलं, आपल्याला इतर समाजाशी आपण आपली तुलना करायला गेलो आणि स्वतःला कमी समजायला लागलो. तुलनेचा विषयच नाही. आपण कुणाशी तुलना करायची? माझ्या स्वतःची माझ्याशी स्पर्धा असली पाहिजे, माझी स्वतःची स्पर्धा माझ्याशी असली पाहिजे. ज्या वेळेस मी माझ्या समोरचं माझ्या बाजूचं वलय सोडून मी परिघाच्या बाहेर झेप घेणार आहे तेव्हाच मी काहीतरी साध्य करणार. आणि ही ऊर्जा कुठून आली पाहिजे? तर समाजातील शिकलेले जे लोक आहेत त्यांनी आपल्या समाजामध्ये हे बीज पेरलं पाहिजे, असं मी या मताचे आहे. कारण काय होतं, प्रत्येकाचं समाजामध्ये वैयक्तिक काही ना काहीतरी असतं, असतंच प्रत्येकाचं. मग लोक काय करायला लागलेत, हा हा आम्हाला सांगतो, हा आता मोठा झालाय म्हणून हा आम्हाला सांगतो. अरे पण त्या मोठा होणाऱ्याला तुमच्यातल्याच कुणीतरी पुढे पुश केलं, कुणीतरी पुढे ढकललं ना त्यांना, त्यामुळेच ते मोठे झाले. ते जर म्हणले असते राहू दे चार किरसुन्या कर चार दोळ दोरवळ, तर तेच घडलं असतं. कुणीही आज आपल्यातलं इथे पुढे आलेलं नसतं. मग ज्या वेळेस अण्णाभाऊंना कामगार गिरणी कामगारांचा संघर्ष बघवला नाही, ते स्वतः
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.